गुढ्यांचे तत्वज्ञान. गुढ्यांचे तत्वज्ञान याच्यामध्ये आताच गुढ्याबद्दल महाराजांनी सांगितलं, सविस्तर त्याचं महत्त्व वर्णन केलं आणि महानुभाव पंथामध्ये त्याच्याबद्दल काय काय विचार आहे त्यांनी या गोष्टी सांगितल्या. ते पाहत असताना आपल्याला असं एक दिसून येतं की या पंथामध्ये, महानुभाव पंथामध्ये शास्त्राचा विचार, ब्रह्मशास्त्राचा विचार अतिशय खोलवर आणि गांभीर्याने झालेला आहे. तो वरवरचा नाही आहे आणि तो नुसता बौद्धिक विचार नाही. इंग्रजी परंपरेत असं आहे की बौद्धिक विचार मांडायचा, पण हा विचार नुसता बौद्धिक नाही, तर हा अनुभवजन्य आहे. तपाने झाडाखाली चिंतन करून, गुरुच्या आश्रमामध्ये श्रवण मनन करून, उत्तम उत्तम श्रेष्ठ ग्रंथाचं ध्यान मनन चिंतन करून जे ज्ञान प्राप्त होतं ते ज्ञान याचं दर्शन आपल्याला महानुभाव परंपरेत होतं. म्हणजे हा केवळ बौद्धिक विचार नाही, लोकांचं मनोरंजन करणारा, विद्वान लोकांचा खुश आणि करणारा असा विचार नाही. या विचाराची खोली आपल्या मूलभूत जीवनसृष्टीकडे वळणारी आहे. आपल्या जीवनधारणा कशा असाव्यात, आपलं जीवन हे कोणत्या पद्धतीचे असावं याची उकल करणारा हा एक पंथ आहे. आणि म्हणून तत्वज्ञानाचा अभ्यास करीत असताना सर्वांना हे सांगण्याची काही गरज नाही, आपल्या सर्वांना माहिती आहे की जीव, जगत, ईश्वर आणि देवता या चार वस्तू इथे नित्य मानलेल्या आहेत. आणि या चार वस्तूनुसार सर्व तत्वज्ञान, सर्व तत्वविचार सादर करण्यात आला. हे सर्वांना माहिती आहे ही गोष्ट. पण असं असताना सुद्धा काही गोष्टी अशा झालेल्या आहेत. त्या कशा झालेल्या आहेत तर तत्वज्ञान सांगत असताना नुसतं तत्वज्ञान सांगता येत नाही, तर संप्रदाय, गुरु परंपरा, गुरु आणि शिष्य यांचे अध्ययन वृत्ती, यांचे संवाद, यांचे विचार, यांची मतप्रणाली आणि त्याचा उहापोह हे सुद्धा या ठिकाणी आपापल्याला प्रगट होतं. म्हणजे जीवनातला एक एक अंश आपल्याला इथे मांडावा लागतो. आणि तो मांडत असताना प्रथमतः एक असं सांगतो की मग विषयाकडे होतं की गुढे म्हणजे काय. एक सर्वसामान्य अर्थ असा आहे की जे गूढ आहे, जे कोणाला लवकर कळत नाही, जे लवकर आकलन होत नाही त्याची उकल करणं.
एखादी गोष्ट उकल करून सांगितली की आपलं समाधान होतं. आपल्याला एखादी अडचण आली आणि त्याचं आपल्याला काही सुचत नाही काय करावं, आपण अधिकारी व्यक्तीकडे जातो, आई असेल, वडील असेल, भाऊ असेल, आणि मग ती आपली समाधान करते. तर मूळ विषयाचा म्हणजे जशी एखादी ग्रंथी असते, गाठ असते, आणि ती गाठ आपण दोऱ्याला बांधलेली असते, तो दोरा आपल्या हातात येतो, ते सूत्र आपल्या हातामध्ये येतं आणि खूप विचार करतो की गाठ सोडायची कशी काय, ही याची सोडायची कशी काय. आणि मग तो विचार आपण हळूहळू ती गाठ सोडू लागतो आणि ती सोडल्यानंतर जेव्हा तो धागा पूर्ण होतो तेव्हा आपल्याला आनंद होतो, समाधान होतं. तर त्याप्रमाणे गूढ असणारा हा संवाद, हे तत्वज्ञान ज्या रचनेमध्ये आहे ते वाचलं, ते अनुभवलं की गुढा प्राप्त होतो, त्याचं ज्ञान प्राप्त होतं आपल्याला. म्हणजे गुढा हा एक देवाचं सूत्र जे आहे आलेलं आहे ईश्वराचं, त्याची उकल करणारा प्रकार आहे. आणि ती उकल एकदा झाली की आपल्याला कोणत्या गोष्टीचा आनंद होतो, समाधान होतं अगदी बिलकुल. तर असं हे या गुढ्याचं एक वेगळं आगळं वेगळं स्वरूप आहे. आतापर्यंत आम्ही असं समजत होतो की 3-4च गुढे आहेत, फार फार तर 4-5 आहेत, 10-12 आहेत. पण यांनी महाराज योगेश्वर महाराज माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं हे इथे 100 आहेत, ते मोजून पाहिले ते 136 त्यांनी सांगितले. आणि ते मग 136 जो गुढे निर्माण होतात आहे, तर ते गुढे का निर्माण होतात आहे, ते कोण करत आहे, तर ज्यांनी ज्यांनी केलं त्यांची नावं का गुढ्यांची त्याच्यामध्ये आलेली आहे. आणि मग ते वाचायला लागलो आपण, तर मग आपल्यासमोर काही प्रश्न उभे राहतात. मला याची कल्पना आहे की या ठिकाणी मी जे उभा आहे, तो जो मी उभा आहे त्याबद्दल मी जेव्हा विचार करू लागतो तेव्हा मला इथे 3 थर दिसतात आहे, 3 अवस्था दिसतात आहे. इथे एका बाजूला ज्ञानवंत आणि उपदेशकांचा, आचार्य मंडळींचा वर्ग आहे, दुसऱ्या बाजूला श्रोत्यांचा उत्सुक असणारा वर्ग आहे, आणि तिसरा आपला संसारात जीवन जगणारा भगिनींचा, स्त्रियांचा वर्ग आहे. तर असे जे 3 समाजाचे घटक इथे आलेले आहेत, या 3 घटकासमोर हे श्री चक्रधर देव स्वामींचं, महाराजांचं, गुरु महाराजांचं, ईश्वर अवताराचं वर्णन आणि सादर तत्वज्ञान रूपामध्ये कसं सादर झालं, ते तत्वज्ञान कोणचं आहे, कोणत्या पद्धतीचं आहे, तर ते करत असताना गुढा हा एक प्रकार सांगण्यात आला.
म्हणजे महानुभाव पंथामध्ये मी काही थोडाफार जो काही अभ्यास केला, मला असंच आहे, मी एक विद्यापीठाचा प्राध्यापक, मुलांना वर्गामध्ये शिकवणार आणि ते शिकवत असताना काव्य शिकवायचं, नाटक शिकवायचं, महाकाव्य शिकवायचं. तर काव्य म्हणजे काही नाटक नाही, नाटक म्हणजे काही कादंबरी नाही, कादंबरी म्हणजे काही कथा नाही. बरं, हे जाऊ द्या. सगळ्यात सोपा विषय, सिनेमा हा वेगळा, TV हा वेगळा. मी जर टीव्हीला जर सिनेमा म्हणायला लागलो तर माझा नातू मुलगा काय, हा सिनेमा नाही, हा TV आहे, पण टीव्हीचं चित्रण आहे. म्हणजे एकच चित्रण पण वेगवेगळ्या रूपाने प्रगट होत आहे. हे चित्रण एकच आहे पण त्याचं प्रगटीकरण, सादरीकरण हे वेगवेगळ्या रूपाने आहे. तर महानुभाव पंथामध्ये अशा स्वरूपाचा हा तत्वविचार, तत्वज्ञानाचा विचार. तत्वज्ञानाचं परमवैशिष्ट्य काय? कोणतंही तत्वज्ञ घ्या जगातलं, कोणत्याही धर्माचं घ्या, पंथाचं घ्या, कार्याचं घ्या, त्या प्रत्येक तत्वज्ञानाची परिभाषा असते, टर्मिनॉलॉजी असते. प्रत्येक शास्त्राचा हा नियम आहे, प्रत्येक शास्त्रामध्ये परिभाषा असते. तुम्ही जर वैद्यकीय शास्त्रामध्ये गेला, मेडिकल सायन्समध्ये गेला, ते मेडिकलच्या टर्म्स आहेत, डॉक्टर सांगतात. कायद्याकडे गेला तर कायद्याच्या टर्म्स आहेत. म्हणजे प्रत्येक शास्त्राच्या, एवढंच काय, हे बसवाले आणि मोटरवाले जे आपल्याला घेऊन जातात त्यांची सुद्धा परिभाषा असते. कोणत्या प्रवाशाला कसं नेवायचं, कुठे ठेवायचं, बगीच्यामध्ये काही वेळा उभं करावं लागतं, नाही का? आपल्याला बगीचा शब्द माहीत नसतो, पण फार गर्दी झाली की मधल्या भागात जो उभा राहतो तो बगीच्यात. तर अशा स्वरूपाची प्रत्येक शास्त्रामध्ये आणि जीवनशैलीमध्ये परिभाषा असते. इथे तर तत्वज्ञान आहे, इथे तर जीवाला जीवाचं उद्धरण करण्याचं शास्त्र आहे, परंपरा आहे. आणि मग ती एक दोन शब्दात कशी काय सांगता येईल? म्हणजे एक तर महानुभाव पंथ एक दोन तीन ग्रंथाची नावं सांगतो. एक आहे प्रकरणवश, दुसरा आहे हेतुस्थळ, आणि तिसरा ग्रंथ जो आहे प्रकरणवश आहे, हेतुस्थळ आहे. आणि यांचा अभ्यास करीत असताना आपल्याला काय दिसतंय, वेगवेगळ्या गोष्टी, प्रमेय आहेत, काही वेळा गुढे आहेत, काही वेळा सूत्र आहेत. म्हणजे रचना झाल्या आहेत, त्या रचना प्रकार वेगवेगळे आहेत, आणि पण त्या रचना प्रकारचं सूत्र मात्र एकच आहे. त्याच्यातला विचार, वैचारिक गाभा जो आहे, मूळ त्याचा स्वभाव आहे, तो गाभा मात्र एकच आहे, पण त्याचं रूप मात्र वेगवेगळं आहे. आणि म्हणून महानुभाव पंथाचा विचार करीत असताना स्थळ हा शब्द आला.
स्मृती स्थळ, दृष्टांत स्थळ. पुष्कळदा आमचे विद्यार्थी की सर स्थळ म्हणजे काय? ते स्थळ शब्दाचा अर्थ ठिकाण असे करायचे, हे ठिकाण एका अर्थाने ते बरोबर आहे, पण स्थळ या शब्दाचा अर्थ टॉपिक, सब्जेक्ट, तो जो विषय आहे त्या विषयाशी संबंधित असा स्थळ शब्दाचा अर्थ करता येतो. स्मृतीस्थळ जेव्हा हा शब्द आपण घेतो, ग्रंथाचं नाव घेतो, तेव्हा याच्यातला प्रधान विषय कोणता? स्मृती हा विषय. तर अशा तऱ्हेने वेगवेगळी ग्रंथांची नावं स्मृतीस्थळ आहे. लीळाचरित्र आपण घेतलं तर नुसते लीळाचरित्र नाही, सातीरूप लीळाचरित्र आहे, पंचीरूप लीळाचरित्र आहे, द्विरूप लीळाचरित्र आहे, तिन्ही रूप लीळाचरित्र आहे. मग ही प्रत्येक वेळी संख्या आहे काही? ही केवळ संख्या नाही. तिन्ही रूप आणि पंचरूप आणि पंचरूप आणि साथी रूप याच्या मांडणीमध्ये, विचारामध्ये आणि सांगण्याच्या पद्धतीत फरक आहे, वेगळेपण आहे, पण सगळ्यांचा विषय मात्र एक आहे. म्हणजे विविधता, ग्रंथांची विविधता, मांडण्याची विविधता, आपला विचार सांगण्याची विविधता ही जर एकसारखी असेल तर लोकांना कंटाळा येतो, काही वेळा बरं वाटतं. पण जीवन आपलं वैचित्र्यपूर्ण असतं, विविधपूर्ण असतं. आपण कपड्याच्या दुकानात जातो, एक कपडा आपण जरूर घेतो, पण त्यातले ते विविध रंग पाहिले, ते तलम पाहिले की त्या त्या कपड्याचं सौंदर्य, त्याचं महत्त्व आपल्या लक्षात येऊ लागतं. आणि भांड्याच्या दुकानात गेलो, सगळे भांडे एकसारखेचे नाही, भांड्याच्या आकारावरून प्रत्येकाची विविधता आहे. म्हणजे मानवी जीवनाची ही जी विविधता आहे, ही विविधता आम्ही ग्रंथरूपाने आमचं तत्वज्ञान नीट मांडू शकतो. आमचा विचार एक आहे, आमचं विचारसूत्र एक आहे, आमचा प्रत्यय एक आहे, पण हाच प्रत्यय आणि एक विचार, त्याच्यात एक सुरीपणा न येताना, लोकांना कंटाळा न होताना विविध रूपाने तो आम्ही सादर करतो आणि त्यामुळे त्या विचाराचं, त्या सूत्राचं सौंदर्य, त्या सूत्रांचा अनुभव, त्या सूत्रांची प्रतीती ही वेगवेगळी आनंददायक आपोआप ठरत असते. आंबा हा एकच असतो, आंबा हे फळ एकच आहे, पण आंब्याच्या जाती वेगवेगळ्या पाहिल्यानंतर प्रत्येक म्हणतो की हा आंबा रत्नागिरीचा आहे, हा नागपूरचा आहे, हा वऱ्हाडचा आहे, हा अमक्या शेतातला आहे, तो त्यांच्या शेतातला आहे. आणि मग त्या आंब्याचा आपण स्वाद घेतो. म्हणजे आंबा एकच फळ असताना त्याचा स्वाद आपण घेतो, तो स्वाद हा आनंद असतो. त्या आनंदाचं महाराजांनी अतिशय सुंदर वर्णन या ठिकाणी केलं. पण तो स्वाद जो आहे तो वेगवेगळ्या आंब्यामध्ये असू शकतो.
आणि अशा स्वरूपाचा वेगवेगळेपणामधून तत्वज्ञान सांगणं हे महानुभाव परंपरेचं परम परम वैशिष्ट्य आहे, असामान्य वैशिष्ट्य आहे. महानुभाव परंपरेत जेवढे वाङ्मय प्रकार झाले, याला आम्ही साहित्य प्रकार म्हणतो, फॉर्म्स ऑफ लिटरेचर. खरा इंग्रजी शब्द आहे तो फ्रेंच आहे, त्याला जनरे असं म्हणतात, GENRE, genre, French शब्द आहे, विविधता. तर फॉर्म्स ऑफ जनरे म्हणजे वाङ्मयातले विविध प्रकार हे किती आहेत आणि ते कोणत्या रूपात आहे, हे महानुभाव पंथाने ज्या रूपाने हेरलं आणि ज्या रूपाने सादर केलं असं कोणत्याही इतर पंथांनी केलं नाही. मी कोणत्याही पंथाशी तुलना करत नाही, मी कोणत्याही पंथाचं कमी जास्त करत नाही, पण माझा प्रबंध जो आहे तो नाथपंथावरचा आहे. माझी जी प्रबंधाची PhD degree आहे ती याची आहे, तत्वज्ञानाची, PhD तत्वज्ञान क्षेत्राची आहे, फिलॉसॉफीची आहे. समर्थ वाङ्मय, नंतर नाथपंथ, वारकरी पंथ, कोणते ख्रिश्चन धर्म, सगळे संप्रदायाचा मी तत्वज्ञान दृष्टीने जेव्हा अभ्यास केला तेव्हा मला असं दिसून आलं की या सर्व संप्रदायाच्या प्रवर्तकांनी ज्या तऱ्हेने आपले विचार मांडले ती त्यांची विचार पद्धतीत जर आपण लक्षात घेतली तर त्यामध्ये एक सारखेपणा हळूहळू येतो आहे. पण महानुभाव परंपरे मात्र त्याच्यामध्ये अधिकाधिक विविधता येते, वेगवेगळेपणा येतं. सूत्र आहे, सूत्रपाठ आहे, नंतर सूत्रांचा 12 प्रकरणात किंवा 10 प्रकरणात वर्गीकरण आहे, आणि मग पुढे आपण येतो सूत्रपाठ झाल्यानंतर तिन्ही रूप चैतन्य, तिन्ही स्थळ, आचार स्थळ, विचार स्थळ, लक्षण स्थळाकडे आपण, आणि मग लक्षण स्थळावरच्या भाष्याकडे आपण जातो, टीकेकडे जातो, नुसत्या टीकेकडे जात नाही. तर त्याच्यामधले जे पक्ष आहेत 14, 16, 24 जे काही असेल ते त्या पक्षाकडे जातो अगदी. आणि ते सगळं पाहिल्यानंतर मग आपण आनंदाने मान डोलावतो, आणि ही गोष्ट खरी आहे की गुर्जर शिवबासांनी काय भाष्य लिहिलेलं आहे, काय भाष्य लिहिलं आहे. तसंच आपल्याला दिसेल की लक्षणान्वय सूत्र किंवा 32 लक्षणाची टीप हा जो प्रधान ग्रंथ प्रथमतः झाला की सूत्राची लक्षणं कोणची, सूत्र कशी ओळखायची, ही प्रथमतः अनेराज भाषेने लिहिलेली होती. आणि त्या अनेराज भाषांनी जी सूत्राची लक्षण टाचणी केली त्याच्यावर भाष्य झालेली आहे, तऱ्हेतऱ्हेची भाष्य झालेली आहे, पारमांडिल्य परंपरा त्याला म्हणतात. आणि परवाच मी व्याख्यानाला गेलो होतो तर या परंपरेतला मला एक अतिशय महत्त्वाचा ग्रंथ त्या ठिकाणी दिसून आला, तो म्हणजे प्रकरण भाष्य.
तर प्रकरणवश, हेतुस्थळ आणि दृष्टांतपाठ हे जर तीन ग्रंथ आपण एकत्र घेतले तर आपल्याला महानुभाव पंथ कशा तऱ्हेने आपापले विचार मांडतोय, कशा तऱ्हेने सादर करतोय. म्हणजे मला पुन्हा पुन्हा हे सांगायचं आहे की एकच एक महत्त्वाचा विचार किंवा परमेश्वर, जीव, जगत याचा विचार सूत्ररूपाने आला आणि तो सूत्ररूपाने आलेला विचार वेगवेगळ्या पद्धतीने कशा तऱ्हेने सांगण्यात आला. हे जे महानुभाव पंथाचं इतर संप्रदायापासून प्रधान वैशिष्ट्य आहे, व्यवच्छेदक लक्षण असं ज्याला आपण म्हणतो, असं हे जे प्रधान लक्षण आहे ते आपल्याला गुढ्यामध्ये आढळतं. गुढा हा एक त्यातला प्रकार आहे. म्हणजे त्यांचे टीप ग्रंथ आहेत ते सुद्धा पाहा, साती काव्यावरचे त्यांचे टीप ग्रंथ आहेत. आणि साती काव्य आणि साती रूपचरित्र मला असं वाटतं याच्यात काहीतरी अनुबंध आहे. साती रूपचरित्रावरून साती काव्याची संकल्पना अध्ययन क्षेत्रामध्ये रूढ झालेली आहे की काय असं मला पुष्कळदा वाटतं. म्हणजे साती ग्रंथाचे जे वैशिष्ट्य आहेत ती चरित्रपर आहेत आणि साती ग्रंथ जे आहेत ती महाकाव्याचे आहेत. तर याच्या दोन्ही याच्यामध्ये हा सात जो आकडा येतो याच्यात परस्पर संबंध काय, काही त्याच्यामध्ये अनुबंध आहे. आणि नुसतं हे काव्य नाही आहे तर हे सर्व काव्य करता कोणी असेल, त्याचा कर्ताही वेगळा असेल, त्याची रचनाही भिन्न असेल, त्याचा कालखंडही भिन्न असेल, पण त्याचं प्रधान सूत्र सातीरूप चरित्र आहे. सातीरूपामध्ये आलेलं ईश्वराचं चरित्र आहे, ते चरित्र प्रधान आहे. अशा स्वरूपाची अखंड जाणीव साध्या साध्या रचनेमधून आपल्याला महानुभाव पंथामध्ये दिसते. आणि म्हणून या रचनेतला एक अंश म्हणा, या रचनेतला एक भाग म्हणा, तो गूढ असा आहे, गुढा असा आहे. गूढ म्हणजे गुह्य, लपलेला, लपलेला जो आहे पण जो लपलेला आहे असा आहे. पहा, हा माझा शर्ट आहे. या शर्टामध्ये एक 5-10 रुपयाची नोट आहे, 10 रुपयाची नोट आहे, आता नाही आहे पण आहे, पण मला माहीत नाही ती. माझ्या खिशामध्ये 10ची नोट आहे हे मला माहिती नाही, पण ती नोट आहे आणि मी हात घालतो तर 10 रुपयाची नोट निघते. अरे, जे 10 रुपयाची नोट निर्माण नाही झाली, ती तिथे होती, ती लपलेली होती आणि मी बाहेर जे आहे ते 10 रुपयेच आहेत. 10 रुपयाच्या ह्याच्यात कमी जास्त पण आला नाही. तर त्याप्रमाणे लपलेला भाग उकल करून दाखवणं, त्याची प्रतीती येणे, ती गुढा प्रगट झाला, उकल प्रगट झाली. म्हणजे गुढ्याचं तत्वज्ञान जर सांगायचं असेल तर जे सूत्रमय वचन आहे त्या सूत्रमय वचनाचा गुह्य अर्थ त्या सूत्रमाळाचा लपलेला अर्थ जो आपल्या जवळ आहे पण ज्याची आपल्याला जाणीव नाही, ज्याची आपल्याला कल्पना नाही, असा जो भाग आहे तो व्यतीत करणं, तो विशद करणं, तो स्पष्ट करणं. चित्रम वटतरो मूले गुरुर्युव वृद्धा शिष्य आणि गुणोस्तु मौनम व्याख्यानम शिष्यास्तु चिन्ह संशय. की सगळे इथे काय वडाचं झाड आहे, काय गंमत आहे. चित्रम वटतरो मुले गुरुरिव, ज्ञानाने संपन्न. आपला काही कल्पना आहे की गुरु हा म्हाताराच असला पाहिजे, तो काठी टेकत आहे असं नाही. गुरुरिव तो 100-200 वर्ष असला तरी तो युवा आहे. श्री चक्रधर स्वामी महाराज हे अखंड युवा आहेत, कालाकालातले युवा आहेत ते. त्यांना वृद्धत्व नाही, आणि वृद्धत्व असेल तर ते ज्ञानाचं आहे, बाकी दुसरं कोणतंही वृद्धत्व नाही. गुरुर्युवा शिष्य हा वृद्ध, जे झालेले ते शिष्य वृद्ध आहे. गुरुस्तु मौनम व्याख्यानम, आणि गुरु शांत आहे, आणि शिष्यास्तु चिन्ह संशय. शिष्य म्हणतात की आमच्या सगळ्या शंका दूर झाल्या. आणि असं जे आहे, असं जे रूप आहे, याची प्रतीती, याचा अनुभव गुढा या रचनेमधून आपल्याला पदोपदी येते. म्हणून तत्वज्ञानाच्या क्षेत्रामध्ये रचनेचा एक असामान्य विशेष, आणि तो सुद्धा सूत्रात्मक स्वरूपाचा, त्याच्यामध्ये सुद्धा सूत्राची सगळी प्रधान वैशिष्ट्य असणारे असा तो विषय, लघु असणारा जो वाङ्मय प्रकार आहे तो सूत्र आहे. त्याला सूत्र मुळात ती वचन आहेत आणि वचनाचं रूपांतर ही सूत्रामध्ये झालेलं आहे. तर ही सूत्र कशी निर्माण झाली आणि ते किती आहे हा फार गमतीदार आणि महत्त्वाचा विषय आहे. आणि जाता जाता एक थोडासा एक वेगळा विचार मांडतो आणि संपवतो की नीळकंठ भंडारेकरांचा उल्लेख आला, बरोबर, त्यांनी ते सगळं बरोबर सांगितलं आहे आणि ते 16 वर्ष यांचे होते. माझ्यासमोर सगळ्यांना मी विनंती की माझ्यासमोर अजूनही बघा, पूर्वार्ध आणि उत्तरार्ध असे लीळाचरित्राचे आपण भाग करतो, विवेचन करतो. त्या विवेचनाबद्दल, वर्गीकरणाबद्दल काही असण्याचं आक्षेप घेण्याचं काही कारण नाही. पण एकांक जो आहे, एकांक नावाने जो येतो असा जो भाग आहे त्याचा कालखंड कोणालाच माहीत नाही. मी याचा विचार केला, त्याच्यातला यादवांची भेट झालेली आहे, म्हणजे हा यादव याचा नाही लक्ष्मणदेव यादव आणि याचा सिंगनाचा मुलगा बरं का, याची लोणारला भेट झालेली आहे. कान्हरदेव यादव, कृष्णदेव यादव, त्याचा महादेव यादव होते. आणि पुढे श्री चक्रधर स्वामी महाराज हे इथे अचलपूरला गेले आहेत आणि नंतर त्याच्यानंतर झाडी मंडळाचा प्रसंग आला. मी ते सगळे इतिहासाच्या दृष्टीने केले. माझा असा समज आहे, माझा असा अनुभव आहे की तो सगळा कालखंड 32 वर्षाचा आहे.
म्हणजे एकांक कालखंड याचे कोणी कोणी नमूद केलं आणि नुसता एकांक कालखंड हा 32 वर्षाचा आहे. त्याची 16 वर्ष हे निळकंठ भांडारकरमध्ये आहे, बाकीची 16 वर्ष इतरत्र आहे. हे जर आपण पाहिलं तर आपल्याला, आणि मग अशा ह्याच्यात चक्रधर गुरु महाराजांनी देवांनी कोणकोणाला काय काय विचार सांगितले आहेत आणि ते कसे झिरपत झिरपत आलेले आहेत, ते सर्व विचार या वेगवेगळ्या रचना पद्धतीमधून महानुभाव परंपरेने जोपासले, ते सादर केले आणि आपल्यासमोर केले.
फोटो घे यांचे.
त्यापैकी गुढा एक रचना प्रकार आहे आणि त्याचा आपण अध्ययन करा.
सत्कार करताना घे जरा.
आज 106च आहे, माझा समज आहे अधिक अभ्यास केला तर ते अधिक वाढण्याची शक्यता आहे. आपण हे माझं भाषण अतिशय शांततेने ऐकून घेतलं याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. मला ही संधी दिली, आपल्या सर्वांच्या चरणी मी नतमस्तक होतो आणि आपली मी रजा घेतो.
जगदीश भाऊ या, एक मिनिट उभे राहा.